वेळ गेला चला कोणी बोलवा की लागत्या राधे, उठा निघाच लाग वेळ गेला चला कोणी बोलवा की लागत्या राधे किला.
बाय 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 बाय.
सामान सामान फिरू आणि सरू वेळ नका करू ग जाऊ बाजाराला.
नका करू ग जाऊ बाजाराला, वेळ नका करू ग जाऊ बाजाराला,
फिरू आणि सरू वेळ नका करू ग जाऊ बाजाराला.
वेळ नका करू ग जाऊ बाजाराला, वेळ नका करू ग जाऊ बाजाराला.
सामान सामान उठा निघाच लागे. वेळ गेला चला कोणी बोलवा की लागत्या राधे किला. उठा निघाच लाग वेळ गेला चला कोणी बोलवा की लागत्या राधे किला.
उठा निघाच लागे.
बोल
वेळ गेला सारा कोणी बोलवा
की लागत्या राधे किला. ए पुरी हो, अगं मावशी आत्याचा वाडा आला का वास घेऊन पाय ग.
आहा, काही कुत्र्याची आवाज आहे का वाखाळ? पोरीनो, चालता बोलता मावशीच्या वाड्याला आलो, गोष्ट खरी.
का ग, तुला वाईट वाटलं?
आहा, वाईट वाटासारखं बोलली.
तुला काही माहिती का?
काय झालं?
मावशीच्या अंगणामध्ये जाई मोगरा जास्वंदी लावलेली असती बाई, त्याचा सुगंध येतो म्हणून हाच मावशीचा वाडा की नाही ओळखला जातो.
बोल. फुलांचा सुगंध येतो आणि त्यावरून कळतं का हा मावशीचा वाडा.
हाच मावशीचा वाडा की नाही ओळखला जातो.
काय हरकत नाही पोरीनो.
काय ग?
चालता बोलता मावशीच्या वाड्याला आलो बाई.
बर
मावशीने किती सुंदर वाडा बांधला,
पाहिना बाई, किती मोठा वाडा बांधला.
सगळा माचा माचा करतो.
ए लाइटिंग लावेले.
काय झालं? चमा चमा करतो.
हा काय ग?
बर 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 पोरीनो, मावशीने एवढा सुंदर वाडा बांधला, गोष्ट खरी.
बर
मावशीने एक लय घोर चूक केली ग गवळणी.
काय केली ग?
पोरीनो, मावशीने वाड्याचं अंगण बाहेरच ठेवलं.
अगे अंगण बाहेरच असतं.
काय झालं? बाहेर असणं बाया मी म्हणले किचन वाट्यापाशी असतं का काय?
आपण बंगला बांधला तिथं असं.
पोरीनो ओ बया माझे पोरी हो, मावशीने रांगोळी सुद्धा काढली ग गवळणी.
काय ग? काय झालं? हो. आणि अशी उलटी हाताची टाकील मग ती रांगोळी आहे का?
काय झालं? रांगोळी नाही बाया, मी म्हणले रांगोळीचे का बरं तुमच्या नाही काढीत का?
ती मंडपाची झालं रे. हा ते तुमच्या आईनं काढली असून वर रांगोळी. माझ्या आईला दिवस झाले वर गेली.
पोरी हो, पटापटा एक एक जणी मावशीला आवाज देऊन घ्या.
का ग?
मावशी काहीतरी वाड्यामध्ये कामधंदा करीत असणार.
का ग?
आहा,
मावशीला आवाज तू देते का? तू देते का?
एका डब्यात बसली.
काय म्हणावं?
मावशीला आवाज तू देते का मी देते असं म्हणावं.
मला काय माहिती आण खात्या पोरीला काय म्हणावं?
बाकीच्या सगळ्या शेणच खात्या.
भागा भागात बदल असतो बाई.
पोरीनो, मावशी वाड्यामध्ये काहीतरी कामधंदा करीत असणार.
बर
मावशीला असा आवाज द्यायचा का एका आवाजात मावशी बाहेर आली पाहिजे.
कसा काय? कशी आली पाहिजे?
मावशी जर कधी वाड्यामध्ये धुणं धुईत असली,
दुनियाची बाटली घेऊन बाहेर आली पाहिजे.
मावशी जर कधी वाड्यामध्ये गाय म्हशीचं शेण करत असली,
शेणाची पाटी घेऊन बाहेर आली पाहिजे.
काय पाट्याच्या पाट्यात शेण खायचंय का?
हे आपला रोशन दादा काळा झाला ना.
मावशी जर कधी वाड्यामध्ये भाकरी करीत असली,
भाकरीची परत घेऊन बाहेर आली पाहिजे.
काय थोबाडाला पीठ चोळायचं का वाखळ?
हा ही काळी झाली सध्या.
मावशी जर कधी वाड्यामध्ये बाथरूम मध्ये आंघोळ करीत असली, काही डोक्यावर पडली का वाखळ?
तशीच आली पाहिजे.
काही ज्ञान आहे का तुला? काही कशी बोलत आहे का?
काय झालं?
अगं साडी चोळी नेसून आली पाहिजे.
मीच बोलले, मीच बोलले.
तूच बोलली का? बरं काय हरकत नाही. पोरीनो पटकन टाइमपास करू नका, एक एक जण मावशीला आवाज देऊन घ्या पटकन.
हा ए दे का मावशीला आवाज?
हा आज एक नंबर तिचा मावशीला आवाज दिला.
वा वा वा.
वा वा वा, आवाज द्यावा तुझ्या सारखी नाव.
तुला माहिती का माझ्या आवाजाचे फोटो काढले.
अगं रेकॉर्डिंग करायला असेल, फोटो नाही वाखळ, रेकॉर्डिंग करायला असेल रेकॉर्डिंग. पटकन मावशीला आवाज दे, पटकन बोलून घे टपकन.
देऊ आवाज.
दे ना बाई, दे ना.
हा गय मावशे.
अगं ये मावशी म्हणावं, अगं ये मावशी नाही, अगं ये मावशी म्हणावं. वाखळ काही असा आवाज देत असता का?
तो काय हा गय ऐकलं का?
मी तेच ऐकलं. तुला आवाज देता येत नव्हतं तर तिला सांगायचं चाल का बाई, चाल का, पटकन मावशीला आवाज दे, पटकन लवकर बोलून घे, पटकन चाल लवकर. अरे वाखळ, मावशीला घे बोलून पटकन, मावशीला आवाज दे पटकन.
काही होती ना.
तू अगं ती राहू दे तिला, तू आवाज दे पहिला, पटकन घे बोलून.
म्हणजे 2 नंबर माझा
आवाज 2 नंबर तुझा दिला, घे पटकन बोलून.
आवाजात 1 नंबर कोण झाली?
1 नंबर ती झाली.
तिला आवाज देता नाही आला, आवाज नाही राहिला तिला.
यमुनाला आवाज देता आला नाही, यमुना तू आवाज दे, दे बाई दे लवकर.
मी आवाज देऊ काय म्हणायचं?
मावशी वाड्यात आहे का?
मावशी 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 वाड्यात.
घरात आहे का? घरात आहे का? रात्रभर वाखळ कवाच्या धरून मावशी घरात आहे का? मी तो माग पागलवाणी म्हणू राहिले.
मी नाही बोलली.
तू नाही बोलली मग बर चाल पटकन दे मावशीला आवाज पटकन घे बोलून.
काय म्हणायचं?
मावशी वाड्यात आहे का असं.
म्हणजे मावशी वाड्यात आहे का असं म्हणायचं.
वा रे वा, वा रे वा, काय झालं?
तुला काय माहिती का? जर कधी जर कधी जर कधी जर कधी
जर कधी जर कधी जर कधी रात्रभर वाखळ काय डोक्यावर पडली का? अगं पटकन आवाज.
माझ्या मागे नको.
अगं तू तोंड वासरू आली, जर कधी जर कधी पटकन मला वाटलं बरं, काय हरकत नाही.
तू नको म्हणू माझ्या मागं. नाही ना, काय म्हणायचं?
हा हा, मावशी घरात आहे का?
मावशी, मावशी घरात आहे का?
पटकन बोल.
जर कधी मावशीला आवाज द्यायचं ठरलं त्याला माणसाचं ऑपरेशन व्हायला लागत बाई.
बरं, अगं ऑपरेशन नाही, इम्प्रेशन पडलं पाहिजे ते. पटकन मावशीला आवाज.
इम्प्रेशन.
हा हा हा,
बर, काय म्हणायचं?
मावशी वाड्यात आहे का? मावशी घरात आहे का?
मावशी घरात आहे का वाड्यात आहे का?
दोन्हीतून एक काहीतरी दोन्हीतून कोणताही चालेल ते मावशी.
दोन्ही तू कोणता चालेल का? तेच म्हणायचं नक्की.
हा हा हा,
हो, मावशी घर आहे का?
काही डोक्यावर पडली का वाखडा? काही कसं बोललं ती का उलटली ना, आपले उलट बोलली ना तू. अगं मावशी घरात आहे का असं म्हणायचं होता. दे बाई तुझ्या शाणा तोंडानं.
ए शाने तोंडाला म्हणावं.
आहा, हा तेच म्हटलं, ते पटकन आवाज.
बाई काय झालं?
आ बाबा असं.
आम्ही लहान मुली, आमच्या आवाजाला मावशी बाहेर आली नाही.
आहा,
काय झालं तू आमच्यामध्ये शानी?
बर, म्हणजे मावशीला मी आवाज द्यायचा, काय हरकत नाही पोरींनो.
दे बरं मावशीला आवाज. हो
मावशीला आवाज दिला असता तर 8 दिवसापासून माझी तब्येत बरोबर नाही.
मग काय झालं? उद्या नाशिकला कार्यक्रम आहे, तुम्हाला घेऊन जाईल.
काय करते नाशिकला नेऊन?
अगं दवाखान्यात घेऊन जाईल, सलाईन वगैरे लावू.
काय डोस देऊन मारते मग? अच्छा अच्छा अच्छा, काय हरकत नाही, मी मावशीला आवाज देते. पोरींनो, मावशीला आवाज द्यायला त्याला बाय माणसाच्या पोटचं लागतं.
दे ना बाई. आम्ही एवढे इंजेक्शनाचे का?
त्याचं कोणी पाहिलं भागा भागात बदल राहतो, सांगता येत नाही.
खरंच
आहा हा, मावशीला आवाज द्यायला त्याला घरचं खावं लागतं.
6 महिने झाले दादा, सारखं आम्ही बाहेरच, जे आम्हाला घरचं जेवण माहित नाही.
आहा, सारखा रट्टा उठवलाय तुम्ही 6 महिन्यापासून याच्या त्याच्या दारी घेणं ना देणं
हो फुटाणे वारी कंदील लावून येणे कसाला पांढरपणा झाला दादा,
टणाना सारा वाखळ तुमचा सगळा पानसटपणा झालाय. अगं मावशीला आवाज देता आणि कसा देवा?
कसा द्यावं?
मावशीला आवाज देता आणि मंजूळ देवा, आणि तो पण तोंडाने देवा.
वा रे वा, वाव दे कसा
ऐ मी तोंडाने देते, तुम्ही कशाने देते मला माहिती नाही. जसं आहे तसं सोडून दे, काहीच करू नको, परत बोट घालूच नको. एकदा लोटला सोडून द्यायचा. हॅलो, म्हणून अगं मावशीला आवाज द्यायचा.
हा
पोरींनो, मी मावशीला आवाज देतो, तुम्ही माझ्याकडे बघत राहा. अगं बघत राहा म्हणजे माझी काय शूटिंग काढ इकडे. वाखळ मावशीला आवाज द्यायला म्हणजे मी माझ्याकडे लक्ष द्या, मी कसं मावशी.
असं का?
हा, मावशीला आवाज देते,
दे ना बाई, दे दे. काय करते?
मावशीला आवाज दिला.
हा कोणता आवाज आहे?
मावशीला म्हटले, मावशी अगं लवकर ये, दया दुधाच्या माठ शिरावरती जड झाले, बाजारला जायला उशीर झाला, लवकर ये.
ए बाई, मला ते नाही वाटलं.
मग मग काय वाटलं?
ते भाऊ लहान बाळ घेऊन उभे ना, त्यांना म्हणते असे अंधारे चला.
काय डोक्यावर पडले का वाखळ?
काय झालं?
अगं मी मावशीला आवाज दिला, नाही आली माझ्या आवाजानं. दे पटकन मावशीला, दे बोलू पटकन.
अगं बाई, जर कधी मावशीला आवाज द्यायचं ठरलं बाई, तर माणसाचं वजन पडलं पाहिजे.
व बर, वजन पडलं पाहिजे.
हो काय झालं?
एक काम कर ना, समोर ती कार आहे, घेते का बोकांडी?
मरणा आवाजात वजन पडलं पाहिजे.
मग तू तर मध्ये वजन पडलं पाहिजे, आवाजात वजन पडलं पाहिजे.
एक आवाजात मावशी बाहेर आली पाहिजे.
दे पटकन मावशीला आवाज, दे पटकन बोलून, लवकर आवर, वेळ नाही तेवढा, पटकन दे पटकन.
देव आवाज दे ते आवाज.
हा हा हा,
अगे मावशी, आम्ही राधिका गोपिका यमुना जमुना सरस्वती म्हणलं मावशी तावडी वाटतो.
हा बाहेर ये चादड, बाहेर ये, वाड्याच्या बाहेर ये. काय डोक्यावर पडली का वाखळा? काय ज्ञान आहे का तुला चादड?
नाही की नाही की.
म्हातारी काय डोक्यावर पडली का
अरे भाऊ, नुसतं आला सारखा सारखं सारखं बाजू राहिला आलो तसं.
म्हातारी? म्हणजे संगीत वाजल्यावरती मूड येतो मावशी.
मला मूड येतो. हा हो
अगं यमुना जमुना सरस्वती गोदा नर्मदा 1608 ससरगवणीचा मेळा जमून आला मावशी.
हा हा बर.
वाड्याच्या बाहेर आलो कधीच्या करून तुला मावशी मावशी म्हणून आवाज देतो. घरात काय करत होती ग?
घरात ना माझ्या नवऱ्याला पाहिजे होते.
आहा काही डोक्यावर पडली का वाखळा? काही ज्ञान आहे का तुला? काही बोंबलं ती येड्यावानी.
6 महिने झाले माझा नवरा आजारी.
6 महिन्यापासून काका आजारी, आमचे काका.
काका आजारी, तुमचे काका. हा हा, त्यांना गोळ्या औषध पाहिजे होते.
बर मग असं पटकन बोंबलायचं ना चादड
अरे सांगून दे ना, तू लगेच बोकड्यावानी कुदायला लागलाय.
मावशी.
हा
आणि आली तर आली खुळा खुशाल लहान मुलीसारखा कॅबरा डान्स करायला लागली. तुला पटतं का मावशी?
काय झालं?
तुला पटतं का ह्या वयामध्ये असं नाचायला आवडतं का असं?
या भाऊन संगीत वाजवलं ना, कचकच करून आलं माझं अंग कचकच करून येत.
अंग संगीत वाजल्यावरती वय थोडी आगून वय तू तर म्हणते कचकच करून येते.
अरे काही खायचंय का तुला? अगं असं डान्स करा वाटतो.
बरं बरं काय हरकत नाही मावशी.
हा
म्हणजे आमचे काका आलेले का? कुठे आमचे काका?
तुमच्या काका ते काय बा सारखे गलती मारते.
कुठं हे का बया माझे हा का मावशी?
हा आले ते सारखे इकडेच घोटाळले. हा
म्हणजे आमचे काका. वा वा वा, आज तर तू काल आम्हाला वेगळे काका दाखवले ना, आज वेगळेच दाखवले.
मी रोज नवरे बदलिते.
एखादी पान साडी बाई राहती, एखादी तेल साडी राहतील. तू काही बरसंड चादर यार.
मी नवरे सांडी
हे आमचे काका.
लागत तुला एखादा
नको नको तू जगात राहू दे मावशी.
घ्या ना.
म्हणजे आमचे काका आज जोडाला जोड, रंगाला रंग, उंचीला उंची, शिंगाला शिंग, किती सुंदर जोडा शोधला मावशी.
हे तुमचे काका किती सुंदर जोडा. आओ
जसा माय लेकरात आपले नवरा बायकोचा जोडा मावशी.
नवरा बायकोचा मन. आहा हा आओ हे तुमचे काका.
हे आमचे काका.
का ग मावशी, हे काका तुला कधी झाले?
आओ
लाईट गेली ना मग
काका हो
त्यांना विचार ना काय केलं असं म्हण ना मावशी. अ मावशी, ओ काय केलं विचार.
काकाची लेट झाली.
हॅलो अय म्हातारे, काही कळतं का तुला?
आली आली आली.
हे आमचे काका.
हे तुमचे काका.
अगं पती हा परमेश्वर असतो मावशी.
बरं बरं बरं.
म्हणजे होईल, सेट होईल, थोडा दम धरा. काकू, काका, मावशी, ही आमची काका.
हा, हे तुमचे काका.
किती सुंदर जोडा, बरोबर की नाही मावशी?
किती सुंदर जोडा. बरोबर आहे. अहो,
म्हणजे यांच्या वयामध्ये तुझ्या वयात जास्त फारसा फरक नाही.
फारसा फरक नाही.
हे पहिलीला तर तू आणि ते दुसरीला तर तू कायम बोकंडीच का, मांग नाहीच का मावशी?
दुसरीला, तिसरीला, मग काय माग नाही. आहा,
म्हणजे वयामध्ये फारसा अंतर नाही.
नाही.
ते जेव्हा असे भीतीला धरून मुतायचे आणि तेव्हा तू प्यायची.
हा,
ए, तिच्या मम्मीला पेत होती.
हा, मम्मीला दूध पित होते तेच वयातला.
मला वाटलं ते अमृत मुतायचे काय.
अगं वयातलं अंतर चादर. ते जेव्हा असे भीतीला धरून मुतायचे आणि तेव्हा तू प्यायची.
हा, माझ्या मम्मीला
अगं तुझ्या मम्मीलाच ना तुझ्या मध्ये घालीत होते मी, पण मग तू टाइम घालून राहिली कधीच्या धरून मी मध्ये घालणारच होते ना मावशी.
मग कवा ते बावळट
काका, पती हा परमेश्वर असतो.
आहा,
पटकन पतीचं एखादं सुंदर नाव घे, बाजारला जायला लवकर टाइमपास करू नको, आवर लवकर.
नाव घेऊ, नाव घेऊ.
हा घे पटकन.
काय नाव आहे तर?
काय अडवली का चादर? नवऱ्याला अरे तुला करते का?
अरे बावळट माणसा, तुला माहित नाही का?
डोक्यावर भरली का तू? अगं पती हा परमेश्वर असतो चादर.
अरे पण तुला माहिती आहे का काही?
काय झालं?
ते फुईचे मी मामाची घरी आमच्या, आम्ही लहानपणापासून अरे तुरेच करत.
अच्छा, म्हणजे असं आहे काय? म्हणून घरातल्या घरात वाटत ते भुईचे तू, म्हणून तू मामा भुईचे असल्यामुळे अरे तुरे करती.
घरातले घरात जंगाटे आमचं, सैराट आहे आमचं. हा, म्हणून अरे तुरे करतो.
बरं बरं, काय हरकत नाही मावशी.
हा
पटकन काकाचं एखादं सुंदर नाव घे, बाजारला जायला टपकन आवर लवकर.
घे गं नाव.
अगं काका नाही म्हणत्या तुला नाव सांगायला, नाही म्हणत्या.
हा,
जाऊ दे, टिंब टिंब करून टाक, आवर पटकन. अगं कर तसंच.
जाऊ दे, सांगा, जाऊ दे, नका लाजू. आता एवढ्या चार चौघात लग्न केलं ना, आता काय लाजू राहिले?
नका काका माजू आपले लाजू, नाव सांगा मावशीला. काका
जाय पुढे जाऊन विचारून ये ना दादा.
नाहीच म्हणत्या काका.
जाय जाय कानात विचारून ये.
काय नाव यांचं सिस्टम आल्याचं? हा अतुल.
अतुल.
अतुल चाल इकडे बा, लोक सांगू राहिले बाकीचे अतुल.
अजय अतुल
हा अजय अतुल नाही, नुसतं अतुल.
अतुल आहे का?
हा पटकन आवर.
त्यांचं माझ्यावर इतकं प्रेम आहे, माझं त्यांच्यावर इतकं प्रेम आहे ना.
कोणाला दुसऱ्याला सांग.
ते माझ्या हृदयात आहे.
हा हा, म्हणजे दुसऱ्या देखत नावच सांगती नाही, फक्त तुला सांगितलं.
सांगते नाही, फक्त मला सांगितलं.
पटकन सांग लवकर आवर.
आगीच्या में बगीचा, बगीचा में बंदर.
आगीचे मी बगीचा.
म्हणजे काय ग माकड?
बंदर म्हणजे माकड का वानर?
नाही नाही, वानर. हा, आगीचा में बगीचा, बगीचा में बंदर.
हा बरं, वानर तो आगीचे मी बगीचा. वा रे वा
वा रे वा.
अतुल राव इतने सुंदर कि मेरे दिल के अंदर.
वा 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 वा, किती सुंदर नाव घेतलं मावशी. इतक्या नाव घेऊ नको चादर, नाही तर तो चांगल्या धरून आपटील.
हे नाही आवडलं,
देवा धर्माचं नाव घे पटकन.
हे नाही आवडलं.
हा ते नाही आवडलं, दुसरं घे.
देवादेवाचं घे ग.
देवा धर्माचं.
वाकडी तिकडे बाबूळ,
वाकडे तिकडे बाभुळ, हिरवा हिरवा पाला.
बाबूळ, तिला हिरवा हिरवा पाला. अतुल रावांचं नाव घेते झुकेगा नाही साला.
काही एवढी का चादर तुला 40 वेळा सांगितलं हे नाव घेऊ नको, देवा धर्माचं घे.
तुला देवधर्म कळतो का ग?
काही बोंबलं तुला येऊन जाऊन इकडे इकडे चालते चालत इकडे इकडेच घेत चालते.
देवधर्म
तू असं मारू नको बरं का,
का बरं?
का बरं? इकडे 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 का बरं मावशी?
32च्या 32 जात पाडून टाकेल.
म्हातारे नको नको, माझे 32 दात नको पाडू, जागा टाळून मारू का?
नको नको, जागा नको टाळून मारू, काहीच नको करू.
नको. मग पटकन नाव घे पटकन.
एकच नाव घेतो देवासाहेबांचं, कारण वेळ झाला.
हा चाल, सुंदर नाव घे पटकन, आवर लवकर आवर.
ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी,
ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी.
तुकारामांनी लिहिला गाथा,
तुकाराम म्हणला काय म्हणली?
तुकाराम.
तुकाराम महाराजांनी लिहिला गाथा,
मी का ते ऐकलं होतं गाथा गाथा. हा तुकाराम महाराजांनी लिहिला गाथा.
अतुलराव आणि मी ठेवते खंडेरायाचरणी माथा.
वा वा वा, सुंदर सुंदर. मावशी पटकन चल, टाइमपास करू नको.
हा
सर्व एक एक मुलींना विचारून घे, बाजारला जायला पटकन टाइमपास करू नको.
ए मावशी, बाजारात जायचं गोष्ट खरी.
चला एक नंबर. आओ आहा हा आओ
मावशी, एक एक मुलीला विचार घेतला काय, नेसलं काय, नवऱ्याच्या नावाला दागिना घातला काय, विक्रीसाठी माल घेतला काय? मावशी, प्रत्येकीला विचारलं पाहिजे तर बाजाराला जाता येतं मावशी.
बर आहा हा. चला एक नंबर. आज कोण आहे?
चला मावशी चला. अय म्हातारे टाइमपास करू नका, बाजारला जायचं, टाइमपास करू नको, लवकर आवर. म्हातारे म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही.
आओ नाही,
अगं या गोकुळ नगरीमध्ये राज्य कोण करतं मावशी?
या गोकुळनगरीमध्ये देशी दारूवाला
हा हा. अगं चादर येड्यावाणी करू नको, टाइमपास घालू नको.
बावळट याची याला मी ओळखलं ना.
अगं गोकुळ नगरीमध्ये राज्य कोण करतं?
राज्य कोण करत?
नंदराजा. नंदराजाला मुलं किती? दोन मुलं. त्या मुलांचे नाव सांगा.
थोरल्या हसेनबाई धाकटा हुसेनबाई.
ही पुढे येणार नाही तशी. पटकन चल, चादर टाइमपास घालू नको.
थोरला तो बळी आणि धाकटे श्रीकृष्ण.
थोरले ते बळीराम, धाकटे श्रीकृष्ण परमार्थ तुम्ही ज्यांना म्हणतात.
आहा
मावशी काळ्या सावळ्या रंगाची मूर्त तुमच्या समोर आहे.
ही ही ही
एवढी जोरात लोट नको वाखळ, म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही.
नाही तुला ओळखायला तुझ्या कपडा बोर्ड आहे का?
अगं मी मानवरूपी अवतार धरलाय आता. हा नागराला वखराला पाठव. मावशी म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही.
आओ नाही. आओ
म्हातारे तुझ्या पोरीला बोलव, लाईन धरायला लाव. मी पटकन तुम्हाला माझी 5 नामाची ओळख सांगतो आणि मथुरेला बाजार मरशील ती ती लाईन नको
ए लाईन धर, लाईन धर, लटक लटक मर ती लाईन धर, लटक मर,
कोणती लाईन धरती तर तू धर, मी आहे.
धरू, बॉम्बला सारखी ताट होशील. इकडे उद्या नाशिक आहे, इकडे चला.
अगं लाईन धर इथं.
एका रांगेत उभे राहा. मावशी हात जोडा, डोहीवरती पदर घ्या, डोळे मिटा आणि आतला तिसरा ज्ञानाचा डोळा उघडा ठेवा.
आओ ए अरे पदर घे ना,
अरे बाबा मी आज पंजाबी ड्रेस घातले.
अगं म्हातारे उसना दे.
मग माझं काय माझं घे ना उस ना.
म्हातारे हात जोडा, डोहीवरती पदर घ्या, डोळे मिटा आणि आतला तिसरा डोळा उघडा ठेवा.
आहा नाही काय येडे तुम्ही?
म्हातारे यांना तिघीला तिसरा डोळा नाही, त्यांनी जागा सोडली.
नाही
तू येणं उभी राहिली म्हणजे तुला तिसरा डोळा असायला पाहिजे.
सोडले असेल मग आहे ना
दाखव पटकन मला, तो तिसरा डोळाच पाहिजे तुझा.
पाहायचं आहे भाऊ, दाखवला असता पण तो सध्या पांडाळीत
हा दाखव पटकन. अहो मग डोक्यावर पडली का चादर? तो डोळा विचारला का? अगं दोन डोळे ते दृष्टिकोनाचे आणि तिसरा डोळा म्हणजे तो ज्ञानाचा.
आहा ज्ञानाचा
डोळीवरती पदर घ्या, डोळे मिटा, हात जोडा, आतला तिसरा ज्ञानाचा डोळा उघडा ठेवा.
जोडले
मावशी थोड्या कमरात वाका.
ठेवला
अगं देवाला नमस्कार करताना कमरात वाकावं.
बर हो वाकल्या कशाला असं पटकन बोंबल.
म्हातारे कमरात वाकल्या, करू का सुरुवात? अगं माझी ओळख सांगायला. हा तेच बोलत होतो, तुम्ही ऐकूनच घेती नाही.
आहा हा औ सांग.
मावशी ऐक, मी जरा तुला माझी ओळख सांगतो.
अगे कच्छ मच्छ नरसिंह भरवामा
माया वामना
सवा परशुराम साधू श्रीरामा आठवी गणेश गौरे.
श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हो.
मठ्ठा आणा, मठ्ठा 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 आणा, मठ्ठा.
हा?
तिला मठ्ठा वाढा, इकडे
मठ्ठा.
तुला काय लागत?
केळं वाढा,
इकडं केळ, तिकडं मठ्ठा, इकडं
हिला केळं लागत आहे. तुला काय लागत?
इकडे फराळ वाढा.
खिचडी. काय तुमच्या याची गाव पंगत आहे का रे?
जय
अगं मी संस्कृत मध्ये तुम्हाला माझी ओळख सांगत होतो, लगेच खायला
तुला बोला, आम्हाला वाटलं जेवायला बसायचंय.
बाकर जोड्यावर नुसतं खायचं, बाकर जोड्याचे तुम्ही नुसतं खायचंच पाहताय.
आमच्याकडे असं आहे, श्लोक बोलला का लगेच जेवायला बसत. आम्हाला हो, लवकर सांग.
पटकनावर म्हातारे ऐक जरा, मी तुला माझी ओळख सांगतो. नको नको नको, पटकनावर वेळ घालू नको, वेळ नाही तेवढा आपल्याकडं.
हा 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 हा, हो,
मावशी ऐक जरा, मी तुला माझी ओळख सांगतो.
सांग सांग.
अगं अवघ्याच रचिले तिने ताल स्वर्ग मृत्यू आणि पाताळे त्यात गमन करतो आनंद यशोदेचा बाळ.
बर.
काय म्हणला?
भाऊ.
स्वर्गातून मुकला पाताळ.
ए.